नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत करतो. राजकारणाचा इतका चिखल झाला आहे महाराष्ट्रातल्या की ज्याचं नाव ते. यापूर्वी पक्षांतरं झालीत का? झाली. यापूर्वी बंडखोरी झाली का? झाली. पण महाराष्ट्रामध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुका झाल्यानंतर देखील महाविकास आघाडीची पूर्णपणे दुरवस्था झाल्यानंतर देखील राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवारांचा पक्ष, काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरे, विशेषतः उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडण्याचे अथक प्रयत्न चालू आहेत. महायुतीची भूक भागणार कधी? का सगळे तुम्हाला विरोधी पक्षच नको आहेत, सगळे खाऊन टाकायचे आहेत? बकासूर आहात का तुम्ही? एका पाठोपाठ एक नगरसेवक, त्याच्या अगोदर पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषदेचे सदस्य, आजी माजी सदस्य, माजी आमदार, तुमची भूक केव्हा भागणार आहे? आणि प्रत्येक वेळी जेव्हा तुमच्याकडे येतात लोक तेव्हा तुम्ही म्हणतात की यांची, विशेषतः शिंदे सेनेबाबत म्हणतोय, बाळासाहेबांच्या विचारांवरती श्रद्धा आहे म्हणून ते आलेत आमच्याकडे. मी तुम्हाला सांगतो की भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांची अनेक वर्ष सत्ता होती, एकत्र सत्ता होती. त्यामध्ये त्यांची दुफळी जेव्हा झाली, फारकत झाली, त्यानंतर दोन्ही पक्षांमध्ये शिवसेना एकसंध होती आणि भारतीय जनता पक्ष याच्यामध्ये प्रचंड एक प्रकारचं तणाव निर्माण झाला. पण मी तुम्हाला सांगतो की भाजप जेव्हा राजीव गांधी, इंदिरा गांधींच्या हत्येनंतर जी लोकसभा निवडणूक झाली त्यावेळी आपण लक्षात घ्या, त्यावेळी दोनच खासदार भाजपचे निवडून आले, तरी देखील भाजपमधून अशा प्रकारे देशभर थवेच्या थवे काँग्रेसमध्ये जात होते असं घडलं नाही. काही छुटपुट उदाहरणं झाली. हे भारतीय जनता पक्षाने निष्ठावंत कार्यकर्ते किंवा निष्ठावंत नेते कसे तयार केले त्याचं उदाहरण आहे. या उलट आज महाराष्ट्रामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा शिवसेना यांच्यामधले लोक महायुतीत जातात, भाजपबरोबर जातात किंवा भाजपशी दोस्ती करतात, भाजप थेट प्रवेश करतात. हे भयंकर आहे. वैचारिक निष्ठा नावाची गोष्टच राहिलेली नाही. आणि तुम्ही म्हणाल की मग जेव्हा उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये काही बाहेरचे लोक येत होते तेव्हा तुम्ही काही बोलला नाहीत.
त्यावेळी बोललेलो आहे. आणि घाऊक प्रमाणामध्ये अशा प्रकारचं पक्षांतर घाऊक प्रमाणामध्ये शिवसेनेमध्ये हे इतक्या प्रमाणात लोक आलेले नाहीत. काही अपवाद असतील. मी कशाचंही समर्थन करणार नाही आणि कोणत्याही पक्षाचं. मी इथे माझी स्वतंत्र भूमिका मांडायला बसलेलो आहे. माझं म्हणणं असं आहे की आता विधानसभा निवडणुका, लोकसभा निवडणुका झाल्यानंतर देखील जर जे शिवसेनेचे, आता आपण शिवसेनेबद्दल बोलतोय, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे त्याबद्दलही बोलू, त्या दोन्ही पक्षाचे आमदार आणि खासदार फोडण्याचा प्रयत्न झाला तर ती मतदारांशी प्रतारणा असेल आणि मतदारांशी अशा प्रकारची प्रतारणा झाली तर ती नरेंद्र मोदींना मान्य आहे का, ती अमित शहांना मान्य आहे का? कारण ते म्हणतात की राजकारणाचं नैतिक अधिपतन होता कामा नये, राजकारणामध्ये नीतिमत्ता जपली पाहिजे, राजकारणामध्ये वैचारिक निष्ठा असली पाहिजे, असं ते म्हणतात ते. मग ज्या लोकांनी, ज्या मतदारांनी मोजक्या महाविकास आघाडीच्या आमदार खासदारांना निवडून दिलं आहे त्या लोकांनी महायुतीच्या विरोधात महाविकासच्या आमदार किंवा खासदार किंवा त्या नेत्यांच्या उमेदवारांच्या बाजूने मतदान केलं होतं. आता त्यांनाच फोडलं जात असेल तर ती त्या लोकांशी, सर्वसामान्य लोकांशी ची फसवणूक नाही का? आणि ती फसवणूक तुम्ही करताय, mahayuti एक प्रकारे त्याला उत्तेजन देते. माजी आमदार असेल मी एक वेळ सोडून देत होते, माजी खासदार असेल सोडून देतो, पण हे काय चाललंय? कारण आता नवी दिल्लीमध्ये डिनर डिप्लोमसी सुरू आहे. मग कधी श्रीकांत शिंदे असतील किंवा प्रतापराव त्यांचे जाधव मंत्री, त्यांच्याकडे जेवणावळी झडतायत आणि तिथे उद्धव ठाकरे यांच्या पक्षातल्या काही खासदारांनी हजेरी लावली. एकनाथ शिंदेंना महादजी शिंदे पुरस्कार मिळाला ज्या ठिकाणी, त्याबाबत शरद पवारांच्या हस्ते मिळाला, त्याबाबत संजय राऊतांनी खरमरीत टीका केली. पण त्या कार्यक्रमाला संजय दीना पाटील हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते तिथे हजर होते. मग भले असं समर्थन केलं जाईल की ते राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवारांच्याच पक्षात होते आधी, पण आता ते शिवसेनेत आहेत ना. म्हणजे संजय दीना पाटील यांचंही हे वर्तन योग्य नाही. किंवा जेव्हा श्रीकांत शिंदे असतील किंवा शिंदे सेनेच्या कुठल्याही एका खासदारांनी जर कोणाला जेवणाचं निमंत्रण दिलं असेल तर ते जेवणाचं निमंत्रण हा पॉलिटिक्सचाच भाग आहे.
आणि त्या ठिकाणी अशा अत्यंत संघर्षाच्या काळात उद्धव ठाकरेंपुढे अडचणी निर्माण केल्या जात आहेत एकनाथ शिंदेकडून. अशा काळात त्यांच्या जेवणांना जाणं हे जर उद्धव ठाकरे यांचे काही खासदार करणार असतील तर ते योग्य नाही. याचा अर्थ असा आहे की त्यापैकी काही खासदार हे कदाचित फुटण्याची शक्यता आहे, नाकारता येत नाही आणि ती आहे शक्यता. पण आज आपल्याला हे निमित्त आहे ते राजन साळवी यांच्या शिंदे सेनेतील प्रवेशाचा. त्यांनी हातात धनुष्यबाण घेतला आहे, मशाल बाजूला टाकली आहे त्यांनी आता. आणि ते काय म्हणाले ते बघा, मी पक्ष सोडून आपल्या पक्षात येत आहे याचा आनंद आहे, तुम्ही कुटुंबात सामावून घेतलं याचा आनंद आहे. आणि ते म्हणाले की मला तुमच्या कुटुंबात यायचं आहे, एक लहान भाऊ तुमच्या पाठीमागे राहिला होता, आता मी तुमच्याबरोबर आलो आहे, मी लहान भाऊ आहे. त्याच्या अगोदर राजन साळवी म्हणाले की ते माझे गुरु आहेत एकनाथ शिंदे. मग ते म्हणाले की त्यांच्या डोळ्यात अश्रूही आले, थोडंसं गळा दाटून आला. आणि राजन साळवी असं म्हणाले की 2014ला मला असं वाटलं होतं की मी मंत्री होईन, पण त्यावेळी विनायक राऊत यांनी दीपक केसरकरांचं नाव पुढे केलं, ते मंत्री झाले. मग 2019ला वाटलं आता मी मंत्री होईन, तेव्हा उदय सामंत यांना मंत्री केलं, असं त्यांनी सांगितलं. आणि ते असं म्हणाले की 2024चा म्हणजे विधानसभा निवडणुकीत राजन साळवींचा पराभव झाला, विनायक राऊतांनी मला कुठल्याही प्रकारची मदत केली नाही असं ते म्हणाले. आणि ते म्हणाले की विधानसभा निवडणुकीत विनायक राऊत आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी किरण सामंत यांचं काम केलं असं ते म्हणाले. उदय सामंत यांचे भाऊ किरण सामंत जे शिंदे सेनेचेच आहेत आणि ते आमदार म्हणून निवडून आले आणि राजन साळवी यांचा पराभव झाला. म्हणजे राजन साळवी हे तिथे का गेले? बाळासाहेब ठाकरे यांचा विचार, हिंदुत्व याचा काहीही संबंध नाही आहे. त्यांना मंत्री केलं नाही त्यामुळे त्यांना दुःख झालं. ठीक आहे की विनायक राऊतांनी त्यांना मदत केली नाही ही त्यांची तक्रार असेल तर त्याची दखल घेतली पाहिजे, कारण शिंदे सेना किंवा भाजप फोडाफोडी करणारच यापुढे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला सुद्धा सावधगिरी बाळगायला लागेल आणि आपले जे कोणी मोजके शिलेदार बरोबर आहेत त्यांना जपावं लागेल. कोणाच्या तक्रारी असतील उद्धव ठाकरे यांच्या जवळपासच्या नेत्यांबद्दल, त्या तक्रारींची गंभीरपणे दखल घेऊन त्या दुरुस्ती करावी लागेल, कारण हा अत्यंत कठीण प्रसंग आहे उद्धव ठाकरेंच्या समोर. उद्धव ठाकरेंसकट सगळ्यांच्या जर काही त्यांनी आत्मपरीक्षण करावायला पाहिजे त्यांना, कारण एकापाठोपाठ एक जर सहकारी सोडून जात असतील तर जसं त्यांच्याही काही चुका असतील तसे यांच्याही काही चुका असू शकतात.
तेव्हा आता डोळ्यात तेल घालून काम करावं लागेल. पण या राजन साळवी यांच्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमामध्ये eknathshinde म्हणाले की उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला वाळवी लागली आहे म्हणून माझ्याकडे लोक आहेत. मग शोलेमधला डायलॉग ते सध्या ऐकवतात की जो जेलर जो आहे असरानी, तो म्हणतो की आधे उधर जाओ, आधे उधर जाओ, आणि मागे बघतो तर त्याच्या मागे कोणीच नाही. तशी उद्धव ठाकरे यांची अवस्था झाली आहे असं सूचित असं सांगण्याचा एकनाथ शिंदे यांचा प्रयत्न आहे. ते म्हणाले की तुम्ही दुसरी रेघ मोठी करून दाखवा ना, आमच्यावर टीका करण्यापेक्षा तुमची रेघ मोठी करा. आता एकनाथ शिंदेना हे सांगायला पाहिजे की तुम्ही तुमची रेघ मोठी झाली आहे ना, तुमचे जास्त आमदार आलेले आहेत, तर अजून फोडाफोडी का करताय? मग ते तुम्ही पोचिंग का करता तू म्हणजे उद्धव ठाकरेंचे लोक अजून फोडाफोडी का करताय तुम्ही? एवढे तुमचे आमदार आहेत आता आणि माझीच खरी शिवसेना आहे असं त्यांचा दावा आहे आणि निवडणूक आयोगाने ते सांगितलेलं आहे, सगळ्या यंत्रणा त्यांच्याकडे आहेत. मग ते का म्हणतात असं की उद्धव ठाकरेंनाच म्हणतायत की तुमची लाईन मोठी करा. आणि या वर्तान म्हणजे एक ज्याला जो गर्व म्हणतो आपण, जो गर्व एकनाथ शिंदेंना झाला आहे का सत्तेमधनं एक गर्व चढतो. ते म्हणतात की मी सामान्य लोकांमध्येच राहतो, मी काही सोन्याचा चमचा घेऊन आलो नाही, अमुक तमुक वगैरे. पण त्यांची जी भाषा आहे, ते म्हणाले की हम जहाँ खडे होते हैं लाईन वहीं से शुरू होती है. अमिताभ बच्चनचा डायलॉग आहे. आज तुमच्या मागे लाईन आहे, राजकारणात उद्या कशाही पद्धतीने वेगळं चित्र निर्माण होऊ शकतं. त्यामुळे असा गर्व करू नका तुम्ही एकनाथ शिंदे. हे चित्र असंच कायम राहील असं नाही. भले आज तुमच्या मागे सगळ्या यंत्रणा आहेत, पण स्थिती अशी आहे, यंत्रणा तुमच्या मागे असल्या तरी यंत्रणा उद्या तुमच्याच मागे लागणार नाहीत असं नाही सांगता येत नाही, हे लक्षात ठेवायला पाहिजे. आता हे कशाच्या बळावर यांचं हे सगळं चाललेलं आहे, तर दोन गोष्टी आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या मी तुम्हाला सांगतो. एक गोष्ट म्हणजे राजन साळवी यांच्या मागे ACB लावली, आता वैभव नाईक यांच्या मागे ACB लावली, आणि शिवाय एक माजी आमदार म्हणाले की मी माझ्याबरोबर अजून 3 आमदार येतील, मी बहुतेक ते उद्धव ठाकरे यांच्याच पक्षातले आहेत, आणि 25 नगरसेवक येतील, पण मला कमिटमेंट द्या तुम्ही. म्हणजे या लोकांना जे तिकडे चाललेले आहेत उद्धव ठाकरेंना सोडून, त्यांना कमिटमेंट पाहिजे, त्यांना काहीतरी पद, सत्ता, फायदे पाहिजे, त्याच्याशिवाय ते जाणार नाहीत. आज एका चॅनलवर शिंदे सेनेच्या, म्हणजे आता शिंदे सेनेत आहेत, ज्या उद्धव ठाकरेंनी ज्यांना आमदार केला अशा एक ताई म्हणत होत्या की उद्धव ठाकरेंच्या पक्षाबद्दल त्यांनी टीका केली.
की त्यांच्या सोडून जात आहेत, त्यांनी लक्ष द्यावं, अमुक तमुक वगैरे. पण याच ताई, याच आमदार ताई त्यांना मोठा फंड मिळाला शिंदे सेनेत गेल्यानंतर आणि यांना आमदारकी त्या भाजपमधून आल्या असूनही त्यांना आमदारकी उद्धव ठाकरेंनी न मागता दिली. पण त्या उद्धव ठाकरेंच्या पक्षाबद्दल किंवा त्यांच्याबद्दल अशा प्रकारे बोलत होत्या. म्हणजे कुठल्याही पक्षामध्ये, पक्ष कुठलाही असो, सत्ता गेल्यावरती त्या नेत्याच्याबद्दल अशा प्रकारे त्याच्याशी गद्दारी करणं, त्याच्याबद्दल वाईट साईड बोलणं हे भयंकर आहे. म्हणजे असे जे नेते असतात किंवा असे जे आमदार असतील त्यांच्याबद्दल काय बोलणार तुम्ही. दुसरे काँग्रेस पक्षातनं शिंदे सेनेत गेलेले नेते, मी तुम्हाला सांगतो, या ताई ज्या उद्धव ठाकरेंच्या पक्षातून शिंदे सेनेत गेल्या आणि जे काँग्रेसमधून शिंदे सेनेत गेले, जे प्रवक्ते होते काँग्रेसमधले, हे दोघंही अनेक व्हिडिओ उपलब्ध आहेत ज्यामध्ये ते सातत्याने गद्दार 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 असं एकनाथ शिंदे आणि त्यांच्या टोळीबद्दल, 40 आमदार जे गेले त्यांच्याबद्दल बोलत होते अनेक टेलिव्हिजन कार्यक्रमामध्ये ज्याच्यामध्ये मी सहभागी होतो. तेच आता उद्धव ठाकरेंना शिव्या देत आहेत आणि एकनाथ शिंदेंचा जय जयकार करतात. हे काँग्रेसमधनं गेलेले प्रवक्ते तर म्हणाले की एकनाथ शिंदे हे सह्याद्री आहेत म्हणून. आता उद्या कोणी हिमालय म्हणेल, उद्या कोणी आल्प्स पर्वत म्हणेल, काय म्हणेल काही सांगता येत नाही. इतकी अफाट चमचेगिरी करतात हे सत्ताधाऱ्यांची. म्हणजे हे एकनाथ शिंदेंचंही नाही ना, त्यांच्याकडे सत्ता आहेत म्हणून त्यांच्या मागे. हा एक भाग. दुसरी गोष्ट अशी की जसं तपास म्हणजे आता अँटी करप्शन किंवा ACB मागे लावायची आणि सरळ सरळ ज्याला म्हणतो की चाकू लावायचा, इथे मानेवर चाकू घालायचा आणि फरफटत आणायचं, शिकार करायची. जशी वाघ शिकार करतो एखादी, हे वाघ नाहीच आहेत, हे शेळ्या आहेत, पण शिकार करून फरफटत तपास यंत्रणा किंवा पोलीस यंत्रणांच्या दबाव आणून फरफटत आणायचं. सरपंचांना सुद्धा फरफटत आणायचं. जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक त्यांच्या मागे झक्कू लावायचा काहीतरी, मग ते बाकीच्या इन्कम टॅक्स अमुक तमुक यंत्रणा आहेतच. हा एक भाग. दुसरा भाग, त्यांना प्रचंड पैशाचं किंवा अन्य गोष्टी फंडाचा आमिष दाखवायचं. आता उघड उघड जर असं सांगितलं जातं आहे आणि केलं जातं आहे, फंडच द्यायचा नाही विरोधी पक्षाच्या आमदारांना, मग निवडणुका घेता कशाला तुम्ही? विरोधी पक्षाच्या आमदाराला फंड द्यायचा नाही म्हणजे काय? माझ्या मते हा इतका महत्त्वाचा मुद्दा आहे की फंड मिळत नाही, लोकांची कामं करता येत नाहीत, म्हणून अनेक जण खरोखरीच जर जात असतील महायुतीकडे किंवा सत्ताधारी पक्षामध्ये, तिन्ही पक्षांपैकी, तर ही लोकशाहीचा पोरखेळ झालेला आहे. विरोधी पक्ष हे लोकांनी निवडून दिलेत ना विरोधी पक्षांच्या आमदारांना, जे कोणी मोजके असेल त्यांना फंड, हा फंड हा लोकांच्या पैशातनं आलेला फंड आहे. ती देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा यांची खाजगी मालमत्ता नाही आहे. आणि ते देत नसतील तर या सगळ्यांनी याच्या विरोधात मोर्चा काढला पाहिजे एकत्रितपणे. हे चालू देता कामा नये किंवा याच्यामध्ये PIL दाखल करून, जनहित याचिका दाखल करून हा प्रश्न धसास लावला पाहिजे. जर फंड जर मिळाला बघा विरोधी पक्षाच्या लोकांना तर त्यांना तिथे जावंसं वाटणार नाही. हे एक गोष्ट आहे. त्याच्याशिवाय काही आमिष दाखवतील हा भाग वेगळा. म्हणजे निष्ठाही नाही, निष्ठा पातळ झालेली आहे. उद्धव ठाकरे यांचे मोजके शिलेदार आहेत, त्यांच्या निष्ठा आहेत चांगल्या. पण माझं म्हणणं आहे की जे उद्धव ठाकरेंच्या बरोबर अनेक दिवस होते आणि जे या एकनाथ शिंदेच्या बरोबर गेलेल्यांना गद्दार गद्दार किंवा नालायक ठरवत होते, त्यापैकीच काही जण उद्धव ठाकरेंशी आता गद्दारी करून नवगद्दार होत असतील तर काय म्हणणार त्याच्याबद्दल? म्हणजे हे मतदारांची फसवणूक आहे, करदात्यांची फसवणूक आहे आणि हा लोकशाहीचा आपण पोरखेळ मांडलेला आहे, पूर्ण खेळखंडोबा झाला, चिखल झालेला आहे. ही अत्यंत संतापजनक गोष्ट आहे. आता मी तुम्हाला सांगतो की हे म्हणतात ना बाळासाहेबांचे विचार, जे कोणी त्यांच्याकडे येतील ते बाळासाहेब ठाकरेंच्या विचारासाठी येतात, हे साफ झूट आहे. काहीही संबंध नाही त्याचा, हिंदुत्व अमुक तमुक राम मंदिराचा काही संबंध नाही. त्यांना फंड पाहिजे, त्यांना पदं पाहिजेत आणि तपास यंत्रणांचं भय दाखवून फरफटत अनेकांना आणलेलं आहे शिंदे सेनेमध्ये आणि याचं समर्थन केलं जातं. भयंकर आहे हे अत्यंत, याचं कोणीही समर्थन करता कामा नये. मग त्यावेळी असं झालं अमुक तमुक, त्याचा काही संबंध नाही. आत्ता काय चाललंय आणि हे अत्यंत भयंकर चाललंय, केवळ तपास यंत्रणा आणि पैशाच्या बळावरती हे चाललेलं आहे आणि फंड द्यायचा नाही, फंड हवा असेल तर आमच्याकडे या, ह्या गोष्टी. आता मी तुम्हाला सांगतो की हे शिंदे सेनेतले बकासूर, जसे म्हणजे बकासूर मी दिल्लीतले जेवणावळी ज्या घातल्या जातात त्याबद्दल म्हणत नाही. आज आदित्य ठाकरेंनी जाऊन सांगितलं की तुम्ही जेव्हा अशा जेवणावळींना जाता तेव्हा आमची परवानगी घ्या. काय चुकलं त्यांचं? काही चुकले नाही. आज पक्ष अडचणीत असताना तुम्ही कुठल्याही प्रकारचं संबंध ज्याला म्हणतो आपण, कारण हे वेगवेगळ्या प्रकारांनी भुलवणार हे लोक शिंदे सेनेतले आमच्याकडे आमच्याकडे या म्हणून, किंवा तसं चित्र निर्माण करणार की हे लोक येणार आहेत येणार आहेत येणार आहेत, ते उद्धव ठाकरेंचे निष्ठावंत नाहीच आहेत, संभ्रम निर्माण करायचा, त्यांच्याबद्दल शंका निर्माण करायची, ही त्यांची स्ट्रॅटेजी आहे. आता ह्यापैकी अनेक लोक कसे आहेत ते तुम्हाला सांगतो. जे उदय सामंत बड्या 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 गप्पा मारतात त्या उदय सामंतांनी मध्यंतरी म्हटलं ना की मला न विचारता उद्योग खात्यामध्ये निर्णय घेतला तर मला माहिती मिळाली पाहिजे. पण तुम्हाला सांगतो काय घडलं होतं ते, की एक तर ते का असं म्हणाले, त्यापेक्षा महत्त्वाचं गोष्ट अशी होती की महायुतीच्या काळामध्ये गेल्या 2.5 वर्षामध्ये जेव्हा उदय सामंत उद्योगमंत्रीच होते, त्यावेळी गैरव्यवहाराच्या अनेक तक्रारी झाल्या होत्या त्या खात्यामधल्या, विशेषतः MIDCचे भूखंड द्यायचे आणि प्रत्येक पातळीवरती उद्योजकांची अडवणूक केली जात होती. वन विंडो क्लिअरन्स वगैरे काही गप्पा मारल्या जात होत्या, खंडणी अनेक ठिकाणी मागितली जात होती. मग ज्यावेळी लोकसत्ताचा कार्यक्रम झाला ज्यामध्ये त्यांची प्रकट मुलाखत घेण्यात आली देवेंद्र फडणवीस, तेव्हा त्यांनी सांगितलं की खंडणी खोलीस थारा देणार नाही. आणि नंतर गेल्या काही दिवसामध्ये मग या संदर्भात ही सगळी पार्श्वभूमी लक्षात घ्या की उद्योग खात्यात अनेक गैरव्यवहार चालल्याच्या तक्रारी होत्या, म्हणून फडणवीसांना चाप लावायला लागला आणि त्यांनी अधिकाऱ्यांच्या मार्फत तो चाप लावला. आणि हे उदय सामंत हे शिंदे सेनेचं आहे, ते लक्षात घ्या तुम्ही. अजून एक गोष्ट सांगतो की MIDCचे भूखंड हे समाज भवनांसाठी देता येत नाही, पण उदय सामंतांनी अनेक भूखंड कुणबी समाजोन्नती संघ दापोलीचा, नंतर सांस्कृतिक भवन, नंतर तेली समाज सेवा संघ, पांचाळ सुतार समाज मंडळ अशा अनेकांना हे भूखंड वाटले, खिरापतीसारखे वाटले. ही जमीन MIDCची आहे, शासकीय जमीन आहे, ही म्हणजे आपली आहे ती जमीन, ती उदय सामंतांची खाजगी मालकीची जमीन नाही आहे. पण अशा गोष्टी घडल्या हे लक्षात घ्या. उदय सामंत. आता दुसरं उदाहरण तुम्हाला सांगतो की संदीपान थोरात हे जे त्यांचे आमदार रोजगार हमी मंत्री होते, आमदार होते तेव्हा, आता ते खासदार आहेत, पण त्यांनी त्यांच्या काळामध्ये 1 लाख विहिरीची खोदाई झाली आणि त्यासाठी 1800 कोटी रुपये संदीपान भुमरे, थोरात नाही, संदीपान भुमरे, 1800 कोटी रुपये त्याच्यावरती खर्च करण्यात आली. दिल्लीकरांनी विचारलं काय चाललंय काय हे, रोजगार हमी योजनेमध्ये कुठली कामं घ्यायची, कुठल्या कामाला किती पैसे द्यायचे याचे ठरले असं, एवढ्या विहिरी 1 लाख विहिरी, हे भयंकर आहे. म्हणजे हा उघड उघड भ्रष्टाचार आहे आणि तो शिंदे सेनेचे आहेत, ते लक्षात घ्या. अजून एक गोष्ट सांगतो की मुंबई महानगरपालिकेत 92-93 हजार कोटी ठेवी होत्या, आता त्या 83,000 कोटी आहेत. फटाफट ठेवी काढून खर्च केला जातोय. निवडणुकींच्या अगोदर हा खर्च प्रचंड वाढला.
मग म्हणतात की आम्ही प्रकल्पांसाठी दिला, या प्रकल्पासाठी त्या कंत्राटदारांवरती खैरात करण्यात आली या पैशात. हे लक्षात घ्या, हे सगळं शिंदे सेनेने केलं. अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला की या ज्या STने अचानकपणे 1300 बसेस भाड्याने घ्यायचं ठरवलं होतं, कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं, त्यालाही चाप लावला फडणवीसांनी. शिंदे सेनेकडे ते खातं होतं आणि शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा. अजून एक गोष्ट की शिंदे CM होते तेव्हाच परिवहन खात्याच्या अंडर त्यांच्याकडेच खातं होतं, त्यांच्या पक्षाकडे. इंटरसेप्टर वाहनांसाठी रडार म्हणजे वाहतूक नियम पाळत नाही त्यांच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी, वॉच ठेवण्यासाठी जे रडार खरेदी केली गेली वाहनांवरती बसवण्यासाठी, त्याच्यामध्ये 7-8 लाख रुपयांचं जे वाहन आहे ते 34 लाख रुपयांना खरेदी करण्यात आलं, म्हणजे ते रडार यंत्रणा, आणि त्याच्यावरती 22 कोटी रुपये खर्च झाले. हे शिंदे सेनेचे एक एक लोक, एक एक नग कसे आहेत ते बघा तुम्ही, एक एक नग कसे आहेत ते बघा. म्हणजे तुम्ही पालिकेचा खजिना रिता करताय, शासनाचा खजिना रिता करताय. eknathshinde यांच्या हातात ज्या काही महानगरपालिका होत्या त्यामध्ये काय काय धंदे झालेत, काय काय उद्योग झालेत हे आपल्याला माहिती आहे. हे बकासूर आहेत हे शिंदे सेनेतले एक एक मंत्री, एक एक नेते, आणि यांची भूक म्हणजे आमदार खासदार उद्धव ठाकरेंचे घेणार, ते नगरसेवक घेणार, त्यामुळे भूक शमली नाही त्यांची. अजून त्यांना हवंय काय काय, आणि शिवाय कंत्राटांमधलं लोणी पाहिजे, कंत्राटांची मलई पाहिजे त्यांना. वेगवेगळ्या खरेदीमध्ये त्यांच्या मंत्र्यांनी जे काही उपद्व्याप केलेले आहेत आणि उपद्व्याप करणार आहेत ते अजून, हे आपल्या डोळ्यांनी दिसतंय. आणि म्हणून सगळी मलईदार खाती आम्हाला पाहिजेत, कारण आमची भूक शमतच नाही, अशी त्यांची मागणी असते. त्यासाठी अडून बसतात ते. म्हणजे हे सगळं कुरण आहे, चराऊ कुरण पाहिजे आपल्याला, यासाठी चरायला पाहिजे म्हणून त्यांचे आग्रह आहेत सगळे. त्याच्यामध्ये कुठलाही तत्वविचार नाही, कुठल्याही निष्ठा नाही. बाळासाहेब धर्मवीर आनंद दिघे यांचा काहीही संबंध नाही. बाळासाहेब असतील किंवा धर्मवीर आनंद दिघे हे सामान्य लोकांसाठी झटत होते आणि त्यांच्यावरती अन्याय झाला तर धावून जात होते. हे लोकांच्यावरती, लोकांच्या करदात्यांवरती, मतदारांवरती अन्याय करतायत आणि त्याला झालर लावतात वेगळी, वैचारिक झालर देतात त्याला. हे बकासुरी राजकारण आहे, ते थांबलं पाहिजे आणि ते थांबवणं तुम्हा आम्हा सर्वसामान्य लोकांच्या हातात आहे.
आणि याचा सतत आपण विरोध केला पाहिजे, याच्याबद्दल असंतोष प्रकट झाला पाहिजे की हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आता मधु लिमये यांनी या पक्षांतराच्या विरोधात आवाज उठवला होता. ही पक्षांतर याचा काहीच संबंध नाही, पूर्णपणे तत्वविचार गहाण ठेवून हे सगळं चाललेलं आहे. आता याच्यामध्ये शरद पवारांनी पूर्वी काय केलं, अमुक तमुक काहीही संबंध नाही, आजचं आपण बोलायचं आहे. आणि हे भयानक चालले, महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल झाला आहे आणि याला मुख्यतः भारतीय जनता पक्ष हा जबाबदार आहे, कारण त्यांच्या प्रेरणेने हे सगळं झाले. आणि eknathshinde यांना जे प्रोत्साहन किंवा जे टॉनिक भाजपने दिलं, मुख्यमंत्रीपद दिलं, त्यानंतर त्यांची भूक वाढत गेलेली आहे. त्यांची भूक कधी भागणार मला माहिती नाही, पण या बकासुरांना धडा शिकवण्याची गरज आहे. तूर्तास एवढंच, इथे संपतो. नमस्कार.